पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे शुक्रवारी सकाळी 9 वाजता तिसगाव येथील ग्रामस्थांनी सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन रुद्रेश्वर चौकात करत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी तिसगाव येथील सर्व छोट्या मोठ्या सर्व व्यावसायिकांनी बंदमध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाबद्दल दुःख व्यक्त केले. तिसगाव येथील सर्व नेते मंडळींनी देखील शोकसभेच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय कार्यकर्तृत्वाला उजाळा दिलाय. अनेकांनी अजित पवार यांच्या राजकीय जीवनातील अनुभव व्यक्त केले. 1.5 वर्षापूर्वी तिसगाव येथील 154 कोटी रुपये खर्चाच्या नळ योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार तिसगाव येथे जाहीर कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. त्या आठवणी तिसगावकरांनी यावेळी जागवल्या. अपघाती निधनामुळे केवळ पवार कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनावर मोठी पकड असणारा, पहाटे 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत जनसामान्यांच्या सेवेसाठी तत्पर राहणारा, वेळेचे बंधन पाळणारा, कार्यकर्त्यांवर जीवापाड प्रेम करणारा, स्पष्ट आणि धाडसी नेता म्हणून देखील अजित पवार यांची संपूर्ण महाराष्ट्राला कायम आठवण राहील, अशा शब्दात उपस्थित कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी युवा नेते कुशल भापसे, सरपंच इलाई शेख, उपसरपंच पंकज मगर, ज्येष्ठ नेते सुनील पुंड, नितीन लवांडे, संजय लवांडे, सुनील लवांडे, राजू शेठ फिरोदिया, शंकरराव उंडाळे, दिलीप गांधी, डॉक्टर काशीनाथ ससाने, विक्रमराव ससाने, भाऊसाहेब लोखंडे, डॉक्टर बाळकृष्ण मरकड, अरुण देवा पुंड, प्रकाश रामदासी, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ कातखडे, पिंटू परमार, प्रसाद देशमुख, मनसूरभाई पठाण, अक्षय साळवे, रफिक शेख, देविदास माने, सचिन नेहून, भाऊसाहेब शेलार, संदीप राजळे, दगडूभाई तांबोळी, हाफिज शेख, शरद खंडागळे, श्याम गरडसर, हमीद पठाण, योगेश मैड, अनिल वाघमारे, बाबासाहेब इंगळे, निलेश गारदे, ओंकार गारदे, समर्थ मांजरे, प्रसाद मरकड यांच्यासह अनेक कार्यकर्ते, व्यापारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
स्वर्गीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपण पाहिलं, गेल्या 2 दिवसापूर्वी टीव्ही न्यूज चॅनलवरती न्यूज आली की अजितदादा यांच्या विमानाचा अपघात झाला आणि लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये पुढची न्यूज आली की अजितदादांचं त्या ठिकाणी निधन झालं. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं एक वक्तशीरपणा पाळणारा नेता आणि निश्चितच लाडक्या बहीण योजनेमध्ये खूप मोठा महायुती सरकारमध्ये सिंहाचा वाटा असणारा नेता, ज्यांच्याकडे अर्थ खातं होतं, कुठलीही योजना पारित करायची तर ती फक्त तोंडावर बोलण्यापुरती नव्हे तर ती कागदोपत्री सक्सेस झाली पाहिजे आणि तिला कुठंतरी भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचा न्याय देता आला पाहिजे. त्या हिशोबाने स्वर्गीय अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना यासाठी बजेट आखलं आणि बजेट आखून आपण पाहतोय की जवळपास 5-6 महिने झालेत लाडकी बहीण योजना चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालू आहे. याचं मुख्य श्रेय जर कोणाला जात असेल तर ते स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना. निश्चितच या पवार कुटुंबियांनी किंवा आपल्या अजितदादांनी आमच्यासारख्या तरुणांना काय देऊन गेले तर निश्चित आपल्यासारख्या तरुणांना एक वेळेचं महत्व कळून देऊन गेले. काम कसं केलं पाहिजे, कामाचा लेखाजोखा कसा ठेवला पाहिजे, अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळं अर्थ खात्याच्या माध्यमातून एखादी योजना एखादा विषय जर होणार नसेल तर तोंडावरती स्पष्ट बोलायचे, असं खरं स्पष्ट वक्तपणा असलेला नेता आपण खऱ्या अर्थानं गमावला.
वेदनादायी आणि मनाला चटका देणारी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना जयंती.
डोळ्याला काल पाणी होतं, कारण आता नेता मला वाटतं आता न होते.
संघातर्फे तसेच आपल्या सर्व तिसगाव ग्रामस्थातर्फे त्यांना.
अजितदादा जे आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांची ओळख म्हणजे कामाचा माणूस, दिलेला शब्द, शब्दाचा पक्का.
हाती आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि हे काय केळीचे संकलन केंद्र या पाथर्डी तालुक्यामध्ये.
त्या युक्तीप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके
अर्पण करण्यासाठी आपण सर्व पक्षीय तसेच गावातील कार्यकर्ते.
तिसगावची पुण्यमंडळी स्टेजवर.
त्यांच्या विमान अपघाताची बातमी.
तिसरं मानवाचा जन्म मरण हे सर्व आपल्या काही कोणाच्या हातात नाही. काल परवा जे मंत्री अजित
उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात.